आज आपण अगदी साधी, सोपी आणि कसलाही तामझाम न करता व कुठल्याही मसाल्याचा वापर न करता भाजी तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मूग डाळ 2 तास भिजत घातलेली होती आणि आता ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यातील पूर्ण पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे मी आता कांद्याची पातसुद्धा छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये पाणी पूर्ण त्यातील निथळून घेण्यासाठी टाकून घेतलेली आहे. आता आपण लसूण, आलं आणि हिरवी मिरची छान ठेचून घेतलेली आहे. इथे जिऱ्याचा वापर फक्त थोडा जास्त केलेला आहे, चमचाभर इथे मी जिरं घेतलेलं आहे. आणि आता आपण चवीप्रमाणे मीठ, बस एवढंच या भाजीला साहित्य लागणार आहे. हळद, मसाला काहीही या भाजीसाठी आपण वापरणार नाही आहोत. तर आता इथे मी 1 ते 1.5 पळी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर इथे तेलाचा वापर कमी करायचा असेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जिरं छान फुलू दिल्यानंतर आपण इतर साहित्य घालूया. आता यामध्ये लसूण, आलं जे आपण ठेचून घेतलेलं होतं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीमध्ये छान ठेचलेलं होतं आपण. इथे आपण मसाला, हळद मी आधी सांगितल्याप्रमाणे काहीही घातलेलं नाही. तर आता इथे बघू शकता ही डाळ आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली होती ती घालून घेणार आहोत. आणि डाळसुद्धा या भाजीला आपल्याला जास्त शिजवायची नाही, कारण डाळ आधीच भिजत घातलेली असल्यामुळे जास्त आपल्याला इथे शिजवून घ्यायची नाही आहे ही डाळ. तर थोडी आपण तेलामध्येही परतून घेणार आहोत. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि अगदी 5 मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर आता 5 मिनिटानंतर बघू शकता डाळ आपली अर्धी यामध्ये शिजलेली आहे. आपल्याला ही डाळ फक्त 50% एवढी शिजवायची आहे. आता यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालून घ्यायची आहे. आता कांद्याच्या पातीलासुद्धा थोडं पाणी सुटतं आणि त्यामध्येच ही डाळ आपल्याला थोडी आणखी शिजवायची आहे. यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊया आणि अगदीच 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यानंतर आपली भाजी अगदी खाण्यासाठी तयार होईल. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा काहीही मसाला न वापरता अशा प्रकारची ही भाजी नक्की करून बघा. चवीला अप्रतिम लागणारी ही भाजी फारच कमी वेळात तयार होते. तर इथे बघू शकता कांद्यालाही म्हणजे पातीला थोडं पाणी सुटलेलं आहे आणि यामध्येच आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच उपयुक्त रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मात्र धन्यवाद.